नमस्कार, बघूया आजची बातमी. नाशिकजिल्हा जैन सांस्कृतिक कला फाउंडेशनच्या वतीने नववर्षाचे उत्साहात स्वागत. नाशिकजिल्हा जैन सांस्कृतिक कला फाउंडेशनच्या वतीने दिनांक 31 डिसेंबर रोजी मावळत्या वर्षाला निरोप व नव्या वर्षाचे स्वागत अशा स्वरूपाचा कार्यक्रम धनदाई लॉन्स, हनुमानवाडी, नाशिक येथे आयोजित करण्यात आला होता. धर्म, मनोरंजन, भोजन अशा स्वरूपाचा हा कार्यक्रम फाउंडेशनतर्फे दरवर्षी 31 डिसेंबरला सायंकाळी आयोजित करण्यात येतो. परमपूज्य प्रीतिसुधाजी म सा यांच्या प्रेरणेने सुरू झालेला हा उपक्रम गेल्या 17 वर्षापासून फाउंडेशनतर्फे राबवण्यात येतो. फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष मोहनलाल लोढा, कार्याध्यक्ष कांतीलालजी चोपडा, सेक्रेटरी सतीश हिरण व इतर पदाधिकारी सदरचा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी अथक प्रयत्न करतात. सदरचा कार्यक्रमात सुमारे 4 ते 5 हजार समाज बांधवांची उपस्थिती असते. यंदाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीमती निर्मला महावीरजी चोरडिया होत्या. आर. के. जैन स्थानकाचे संघपती मंगलचंदजी साकला, प्रसन्नजी बडेरा, हिंगोली, मनोज रतिलालजी लोढा, शिर्डी, शीतल प्रकाशजी सुराणा, नाशिक, विनोद कुचेरिया, मालेगाव ACP Padmajaji Bade, Nashik police टाइम्सचे संपादक श्री विजयजी टाटिया, आमदार देवयानी फरांदे आदी मान्यवर अतिथी म्हणून उपस्थित होते. अहमदनगर येथील सतीश नारायणदास लोढा यांना समाजगौरव, नाशिक येथील आयोजक शांतीलाल दुगड यांना साधू संत सेवारत्न पुरस्कार, अरेना इन्स्टिट्यूटच्या संचालिका सौ माधवी पगारिया यांना महिला उद्योग रत्न, वडाळीभोई येथील पिंटूभाऊ संचेती व ललित बुब यांना समाजरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच भोजन सहयोगी मनीष चोपडा, मंडप सहयोगी लताबाई लोढा, ऑर्केस्ट्रा सहयोगी अर्चना भन्साळी यांचा सत्कार मोहनलाल लोढा, कांतीलाल चोपडा, सतीश हिरण, सुमेर कुमार काले, प्रवीण खाबिया, लक्ष्मीचंद पारख, आशिष भन्साळी, हेमराज खाबिया, बालचंद चोरडिया, सुनील साकला, दिनेश चोरडिया, संदेश चोपडा, विदुलता ताथेड, रवींद्र पारख, विनोद शहा, लोकेश पारेख, जे. सी. भंडारी, सोनल दगडे आदी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रियांका सिंधवी, धुळे यांनी केले. कार्यक्रमास प्रमुख अतिथी उपस्थित असलेले मनोजजी लोढा, शिर्डी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाच्या शेवटी आभार प्रदर्शन सतीश हिरण व राजेंद्रजी डुंगरवाल यांनी केले. अप्रतिम, शानदार, जाणकार असे पुण्याचे सुप्रसिद्ध जैन गायक तरुण सी मोदी व जया पाटेकर यांनी कार्यक्रमाची शोभा वाढवली व श्रोत्यांना आपल्या संगीतावर मनसोक्त नाचवले. धनदाई लॉन्सचे धर्मेंद्र खैरे व मंडपचे जितेंद्र शर्मा तसेच नंदलाल केटर्स यांनी दरवर्षीप्रमाणे मोलाचे सहकार्य केले. रात्री 12 वाजता नवीन वर्षाच्या स्वागतानिमित्त परमपूज्य मधुस्मिताजी मसा यांनी स्क्रीनवर संस्थेची माहिती दिली व परमपूज्य प्रीती सुधाजी मसा यांनी मांगलिक दिली.
धन्यवाद. 87 न्यूजमध्ये आपलं स्वागत. अशाच नवनवीन बातम्यांसाठी 87 न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व ही बातमी शेअर करायला विसरू नका.